मी संपदा, ATV 24 तास या न्यूज बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वळूया आजच्या चालू घडामोडींकडे. बारामती कोल्हापूर STला साताऱ्यात झालाय अपघात, कोणतीही जीवितहानी नाही. 12वीची CBSE आणि CET परीक्षा एकाच दिवशी, विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम. ताडोबात वाघिणीचं 5 बछड्यांसह दर्शन. मुंबईच्या प्रदूषणात वाढ, पर्यावरण मंत्र्यांची माहिती. मुंबईच्या आझाद मैदानात कलाकारांचा मोर्चा. नमस्कार, दुपारचे 12 वाजतायत आणि आपल्याकडे सगळ्यात मोठी बातमी हाती येते ती म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानात कलाकारांचा मोर्चा. हा मोर्चा आहे नाट्य कलाकारांचा. तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत पाहू शकता की मुंबईचं प्रसिद्ध असं हे आझाद मैदान आणि तिथे नाट्य कलाकारांचा मोर्चा. अधिक माहिती जाणून घेऊया आपले प्रतिनिधी मनोज यांच्याकडून. मनोज, काय सांगशील, नेमकं तिथलं दृश्य काय आणि हा मोर्चाचं मुख्य कारण काय असेल? संपदा, हा, मला तुमचा आवाज पोहोचतोय संपदा. हा, इथे आता कलाकारांचा मोर्चा झालेला आहे आणि ह्या मोर्चाला एक साधारण 10 वाजल्यापासून दादरच्या शिवाजी मंदिरापासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही माझ्या मागे इथे पाहू शकता की गेट इकडे बंद केलाय, पण इथे असंख्य अशी गर्दी जमलेली आहे. लोकांनी एकच गर्दी केलेली आहे कलाकारांना बघण्यासाठी. आतमध्ये कलाकार खूप सारे उपस्थित आहेत. मुळात म्हणजे हे नाट्य कलाकार असून ह्याच्यात फक्त प्रायोगिक कलाकार नसून तर व्यावसायिक कलाकारांचा देखील समावेश आहे. मुख्य म्हणजे यांच्या हातात वेगवेगळे फलक आपल्याला दिसत आहेत. त्या फलकांवरती वेगवेगळे आशय आपल्याला दिसत आहेत, जसे की नाटक विकणे आहे, कुणी संहिता घेतं का संहिता, मुळात म्हणजे आणि हा प्रेक्षक विकणे आहे, कुणी प्रेक्षक आहे का रे तिकडे, अशा आशयाचे आपल्याला फलक यांच्याकडे दिसतील. आणि मुख्य म्हणजे इथे अधिकचा पोलिसांचा ताफा मागवण्यात आला आहे. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी बॅरिगेटिंग देखील करण्यात आलंय. संपदा, धन्यवाद मनोज या सविस्तर माहितीसाठी. आता आपण वळूयात, आपल्याकडे एक फोन कॉल आलाय, ते म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री माई नाडकर्णी यांचा. आपण जाणून घेऊया अधिक त्यांच्याबद्दल की मोर्चाविषयी माई तुमचं काय मत आहे?
हे बघ, मी माझं मत ना कायमच स्पष्टच व्यक्त करते, त्याच्यामुळे या बाबतीत पण मी अगदी स्पष्टपणेच बोलणार आहे. खरं तर मला या मोर्चेचा भाग व्हायचं होतं, पण आता वयानुसार मला जमत नाही हो. पण काय झालं, जमलं नाही तरी माझा ठाम पाठिंबा या मोर्चाला. का मोर्चे करायचे नाही कलाकारांनी? आतापर्यंतच्या इतिहासात हा कलाकारांचा पहिला मोर्चा नोंदवला गेला असेल याची मी साक्षीदार आहे. आता कसं आहे, नाट्यगृहात प्रेक्षकच नसतील तर नाटकाच्या सादरीकरणाला अर्थ उरत नाही. आता ही वेळ ना मुळात कोविड नंतर आली. झालंय काय, लोकांच्या नोकऱ्या गेल्यात कोविड नंतर.
त्याच्यामुळे नाटकाचे जे 500चं तिकीट आहे ते 3 तासासाठी काढणं लोकांना परवडत नाही. आणि होतंय काय, ते तुमचं आता नव्याने जे OTT platform आलंय ना, ते मुळात ह्याला कारणीभूत असल्याचं मला वाटतंय. कारण काय, 500चं सबस्क्रिप्शन काढलं की वर्षभर आपले तुमचे वेब सिरीज नाहीतर ते मालिका आणि चित्रपट सगळं तुम्ही बघू शकता. पण नाटकाच्या बाबतीत होत नाही. 500 मध्ये तुम्ही एकच विषय बघू शकता, ते लोकांना परवडणारे नाही हो. आता नाट्य परिषदेचे जे अध्यक्ष आहे सुशांत दामले, त्याच्याशी मी सकाळी फोनवर बोलले याविषयी. म्हटलं बघ रे बाबा, आपलीच पोरं आहेत ती, सगळे आंदोलन वगैरे करतायत, ते बघायला बरं दिसत नाही, पण करणं गरजेचं आहे, नाहीतर प्रेक्षकांना ती जाग येणार नाही. म्हणून मला वाटतं की नाट्य परिषदेच्या वतीने शासनाशी संगनमत करून कुठेतरी हे तिकिटांचे दर कमी करण्यात यावे, एवढंच मला वाटतं. बाकी तुम्ही मला तुमच्या चॅनलवर बोलवलात, फोन करून ही संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद.
नक्कीच आशाजी, आपण नक्कीच या गोष्टीचा विचार करू आणि शासन देखील या गोष्टीचा विचार करेल. तुमच्या कॉल नंतर थेट आता आपल्याला कॉल आलाय नाट्य परिषदेचे अध्यक्ष सुशांत दामले, तर जाणून घेऊया अधिक ते आता काय म्हणतायत. सुशांतजी, तुम्हालाही असंच वाटतं का की माईंप्रमाणे की आता नाट्यगृहाचा प्रेक्षक कमी झालाय, याला मूळ कारण OTT platform आहे? नाही, मला जरा वेगळं वाटतंय, कारण OTT प्लॅटफॉर्मला तुम्ही थेट असं म्हणजे आरोपीच्या तुरुंगात उभं केलंय तर हे योग्य नाही. शेवटी ते कसं आहे, ते पण एक मनोरंजनाचं साधन आहे. आता आत्तापर्यंत मालिका झाले, चित्रपट झाले, त्यातलंच एक OTT platform आहे असं आपण म्हणू शकतो. मला याहून काहीतरी जरा वेगळं म्हणायचं, ते म्हणजे नाटकाची जी निर्मिती आहे त्याचा जो एकंदरीत खर्च आहे तो पाहता मी जर प्रेक्षक म्हणून नाटक बसायला बघितलं तर मला ते 500 रुपये महाग वाटते. पण मी जर निर्मिती करतोय, आता मी निर्माता पण आहे, कलाकार पण आहे, मी प्रेक्षक म्हणून पण नाटक बघतो. आता साखर खाल्लेला माणूस मी जर निर्मिती केली, त्याच्यात मी काम केलं, यात बघता 500चं तिकीट जर मला महाग वाटत असेल तर निर्मिती म्हणून त्या जाहिरातीचा खर्च जास्त आहे. कारण पूर्वी व्हायचं काय, तुम्ही वर्तमानपत्रातून जाहिराती दिल्यात की काम व्हायचं, नाटकं हाऊसफुल व्हायची, पण आता तसं होताना दिसत नाही. कसं आहे, जाहिरातीचं माध्यम आता बदललंय. तुमचं ते व्हॉट्सअप आहे, परत फेसबुक आहे, आणि असं निरनिराळ्या माध्यमांमुळे ना त्याचा खर्च वाढत चाललाय. तो आता खरं तर बघायला गेलं तर परवडणारा नाहीये. पण आता जो आपला एक एव्हरेज दर आहे म्हणजे एक 250, 300, 500चा, तर मला वाटत नाही की ते काही खूप महागडं आहे. फक्त मी सकाळी जो मोर्चाची बातमी माझ्या कानावर आली, म्हणजे माईंशी बोलताना, तेव्हा मी लगेच शासनाला एक पत्र लिहिलं आणि मी त्यांना म्हटलं की आपली जी 175 वर्षांची परंपरा आहे नाटकाची, जर ती अशीच पुढे 400-450 वर्ष सुरू ठेवायची असेल तर आपण किमान विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे जे हौशी कलाकार आहेत त्यांच्यासाठी किमान 5 सीट तरी आपण सवलतीच्या दरात नाट्यगृहात उपलब्ध करून देऊयात. कारण कसं आहे, शेवटी पुढची पिढी तयार होणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. तरी तुमच्या चॅनलवर मला बोलण्याची संधी दिली म्हणून मी सगळ्या प्रेक्षकांना हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने नाटक नाट्यगृहात जाऊनच बघा.
कारण नाटक नाट्यगृहात जाऊन बघणं, त्यात नाटक सादर करणाऱ्या ज्या कलाकारांना जे प्रोत्साहन मिळतं ते प्रोत्साहन TV मालिकेत काम करणाऱ्यांना मिळत नाही. कारण मी आवर्जून सांगेन की नाटकात जो दर्जा आहे तो कुठेच OTT प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघायला मिळणार नाही. म्हणून माझी ही सर्व प्रेक्षकांना, कलाकारांना खूप विनंती आहे की नाटक नाट्यगृहात जाऊनच बघा. आणि माझे जे काही कलाकार बंधू जे मोर्चात सामील झाले त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मोर्चा मागे घ्यावा, कारण शासनाला आपण पत्र लिहून कळवलंच आहे, तर लवकरच त्यावर काहीतरी विचार होईल. तर आपण काहीतरी असं खूप छान पॉझिटिव्ह विचार करूया आणि आपण सगळेच कलाकार आहोत, आपण सगळे काम करणारच आहोत, त्याच्यामुळे नाटक थांबणार नाही ही मला खात्री आहे. धन्यवाद. तर हे होते नाट्य परिषदेचे अध्यक्ष सुशांत दामले. आपणही आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांना विनंती करूया की नाटक नाट्यगृहात जाऊनच बघा. तुर्तास ह्या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूया. जाता जाता काही अजरामर नाटकांची झलक पाहूया. तुम्ही कुठेही जाऊ नका. चालू घडामोडींसाठी पाहत राहा ATP 24 तास, प्रत्येक बातमी खास. आमच्या पोरक्या मनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळणार युवराज. जाण आल्यापासून आम्हाला ठाऊक आहे ते आबासाहेबांच्या नजरेतला धाक, त्यांच्या ओठावरील सुन्न जरब. आमच्या पोटात अजूनही कालवते त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. जे बोलायला नको होतं नेमकं तेच आम्ही बोलून बसलो. खरं तर आबासाहेबांच्या पोटी आम्ही जन्म घेतला हीच आमची कसूर झाली. आम्ही जर आमच्या जन्माचे मालक असतो तर एखाद्या झोपडीतला जन्म देखील आम्ही आनंदाने स्वीकारला असता. आमच्या तोकड्या पराक्रमाने आमच्या झोपडीतल्या आई वडिलांना आसमान ठेंगणे झाले असते. पण नाही, कुठेतरी एक खोलवर तडा गेलाय, तो काही आता सांधला जात नाही. आज आमच्या पाठीमागे हेलावतोय प्रचंड महासागर आणि आम्ही गुदमरतोय खोलवर त्याच्या तळाशी एका कोपऱ्यात. कोणी आणतील सिलिकची साडी, कोणी घालतील मोत्याची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. मग कुठूनचा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला त्याच्या नजर भिडेल, झटकेत माझ्या तू पायाच पडेल. मन राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. अगं माग माग काय हवं ते माग, ग राणी माझ्यावर धरू नकोस राग. मी म्हणेल हे काय असं, लोका तुकाच होईल असं. मग राजाच येईल रथात बसून. म्हणल म्हणजे अगं कसं विकर, पण हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत ना,
म्हणतील राज्याचा मान तरी राख.
तोरण बांधान रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा.
गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळ मंडप घाला हो दारी.
नीट बघून घ्यावा, पटत असेल तर राहा, नाहीतर निघून गेलात तरी चालेल. हा राजाचा माल नव्हे, सखाराम बाइंडरचं घर आहे. आणि सखाराम बाइंडर काय ते तुम्हाला वेगळं समजून घ्यावं लागेल. राग आला तर मारतो बेदम, तोंडात शिवी आणि विडी कायमच, समजा गावच म्हणताय तसं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं. धन्यवाद.